श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता आपण प्रत्येकच जण दत्त जयंतीपर्यंत एकवीस दिवसांची सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करणार आहोत. मग आपल्याला ह्या पारायणाच्या जे काही नियम आहेत ते तर माहिती असायलाच पाहिजेत. मग तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की महाराजांची सेवा तर आपण करतो, पण अगदी नियमाने केली तर याचं फळ जे आहे ते आपल्याला अनेक पटींना मिळेल. आता स्वामींची सेवा करण्याच्या म्हणजे हा जो ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृत, हा नियमितपणे आपण पारायण करतो. मग आपण स्वामींची जी सेवा करत असतो, मग ती नित्यसेवा असेल किंवा आपण संकल्पयुक्त सेवा असेल, इच्छापूर्तीसाठी कोणती सेवा करत असोत. मग असं होतं ना, अनेकदा आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत, मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढी सेवा करूनही आपल्याला केलेल्या सेवेचं फळ मिळालं नाही. तर त्याचं कारण असतं की कुठेतरी आपल्याकडून नियमाने गोष्टी होत नाहीत, कुठेतरी नियमांचं उल्लंघन होतं, तर त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. आणि स्वामींची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण नित्यसेवेमध्ये. रोज तुम्ही तीन अध्याय वाचत असताल किंवा रोज सात अध्याय वाचत असताल किंवा तुम्ही संपूर्ण पारायण करत असताल तर महाराजांची कोणतीही सेवा, नित्यसेवा, श्री गुरुचरित्र पारायण किंवा श्री स्वामीचरित्र सारामृत वाचताना देखील याचे काही नियम आहेत, ते नियम पाळणं खूप गरजेचं आहे. तर आता कोणते नियम पाळायचे आहेत आपण ते पाहणार आहोत. आता नियम म्हणजे आपल्याला पाळायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचं आहे, तरच आपण केलेल्या सेवेचं फळ, नित्यसेवेचं फळ हे आपल्याला मिळत असतं. आता महत्त्वाचे नियम आहेत जो पाळलाच पाहिजे. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्मा आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्टी ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्व साक्षी सर्वेश्वर मानून करत असतो. तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, काळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्यावरती नाही. परंतु हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी, इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे असतील किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर काही नियमांचं पालन हे करावंच लागतं. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे स्वामी चरित्र सारामृत तुम्ही जर पारायण करणार असाल तर मग तुम्ही हे सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही तुमच्या मनाची काहीतरी इच्छा धरून नाही तर तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहे या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून जरी स्वामी चरित्र सारामृत वाचत असाल तरी तुम्हाला हा नियम पाळायचा आहे. आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये, ज्या घरांमध्ये स्वामी चरित्र पारायण केलं जातं त्या प्रत्येक घरामध्ये हा नियम पाळलाच पाहिजे. आता हा नियम आपल्याला पाळणं शक्य नसेल तर मग आपण स्वामी चरित्र सारामृताचे वाचन पठण करून काही फायदा होत नाही. अत्यंत महत्त्वाचा नियम आहे बघा.
हा ग्रंथ म्हणजे अमृतासमान आहे. आपल्या आयुष्यातील ज्या आपण अडीअडचणी असतील, संकट असतील, त्याच्यापुढे जाऊन जेव्हा आपल्याला संकट सोडवायचे असतात तर आपल्याकडे एकच पर्याय गोष्टीसाठी स्वामी चरित्र सारामृत. आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. म्हणजेच काय तर पुस्तक एकच असणार आहे किंवा मग ग्रंथही एकच असणार आहे, त्यातील ओव्या पण एकच असणार आहेत. पण आपण जेव्हा एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर त्याच्यासाठी असं सांगितलं जातं की याची सात पारायण करा, फलश्रुतीसाठी करा. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचे आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर आपल्याला जर समजा एखादा आजार असेल तो बरा व्हावा यासाठी आपल्याला जर पारायण करायचे असतील, घरातल्या अडचणी सोडवायच्या असतील तर आपण या ग्रंथाची सात पारायण केली तर त्याचा चांगलाच फायदा होतो. आपल्या मुलांना अभ्यासात यश मिळावं किंवा परीक्षेमध्ये यश मिळावं यासाठी सुद्धा सात पारायण संकल्पयुक्त करावेत. जर आपण सात पारायण केली तर त्याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे बघा, आणि कोणतीही सेवा असेल, कोणतेही पारायण असेल, जर आपण नियमानं केले तर ह्याचं फळ जे आहे ते आपल्याला नक्कीच मिळतं. आणि विश्वास जो आहे तो आपला विश्वास पारायण करतानाचा डगमगू द्यायचा नाही. अगदी सकारात्मकतेने आपल्याला हे जे पारायण आहे तर ते करायचं आहे. आता बघा, आपण पारायण विद्यार्थ्यांनी करायचं की आईवडिलांनी, कुणीही केलं तरी देखील चालतं. अगदी आपली मुलं देखील करू शकतात, आईवडील देखील करू शकतात. आता जर मुलांनी पारायण के करत असतील तर अतिशय उत्तम. जर त्यांना पारायण आपल्याला करणं शक्य होत नसेल तर आपण केलं तरी देखील चालेल. आता आपण एक दिवसाचे एक स्वामी चरित्र सारामृताचे संपूर्ण पारायण संकल्पयुक्त करू शकतो. त्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी किंवा मग व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केलं तर त्याचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. आपल्या मालमत्तेची अडकलेली कामं जर पूर्ण करायची असतील तर आपण सात पारायण करायचे. थोडक्यात तुमची कोणतीही इच्छा असू द्या, संतती प्राप्तीसाठी, विवाहासाठी, आर्थिक समस्येसाठी, आरोग्यासाठी तुम्ही सात पारायण केलं तर त्याचं फळ तुम्हाला मिळेल. आता हे पाठ करताना आपल्याला नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगलाच फायदा मिळतो. आता आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे. तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची रोज तीन तीन अध्याय करत असाल, म्हणजेच तुम्ही नित्यसेवा करत असाल तर तीन अध्याय रोज वाचले तर सात दिवसामध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होतं. या ग्रंथामध्ये एकूण एक ते एकवीस अध्याय दिलेले आहेत. जर तुम्हाला एक दिवशी सात अध्याय वाचायचे असतील तर सात अध्याय रोज वाचले तर तीन दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. आणि रोज फक्त एकच अध्याय जर तुम्ही एकवीस दिवस वाचत गेलात तर एकवीस अध्याय एकवीस दिवस हे अध्याय पूर्ण होतात. आता एक पारायण तुमचे पूर्ण होत असतं आणि तुम्हाला एक दिवसाचं पारायण करायचं असेल तर एका दिवसामध्ये तुम्हाला एक ते एकवीस पूर्ण अध्याय वाचून काढावे लागतील. तर हे अशा पद्धतीने पारायण तुम्ही पूर्ण करू शकाल आणि असे तुम्हाला सात पारायण पूर्ण करावे लागतील तुमच्या इच्छापूर्तीसाठी. त्याचबरोबर जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल, जसं की आपण बघितलं सात पारायण करायचे म्हणजेच रोज तुम्ही गुरुवारपासून जर सुरुवात केली तर गुरुवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत तुमची सात पारायण पूर्ण होतात. मग यासाठी तुम्हाला या ग्रंथामध्ये दिलेले एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. पण त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा. संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही स्वामींसाठी ही सेवा करत असाल तरी देखील संकल्प करा. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराजांची सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात. आता ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तर नुसतं या ग्रंथाचं पारायण करून चालणार नाही. तुम्हाला अकरा माळी किंवा एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे. जर तुम्ही नित्यसेवा करत असाल तर नित्यसेवेमध्ये देखील तुम्ही अकरा माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता. तेवढ्या माळी करणं शक्य नसेल तर किमान एक माळ तरी तुम्हाला रोज मंत्राचा जप करणं आवश्यक आहे. आणि तुम्हाला तारक मंत्राचे देखील एक वेळा पठण करायचे आहे. एवढी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल, संपूर्ण पारायण करत असाल किंवा नित्यसेवा करत असाल तरी देखील तुम्हाला या सेवेसाठीचा एकच नियम पाळणं अत्यंत आवश्यक आहे. तरच तुम्ही केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला मिळेल. मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये वर्ज्य मानला जातो. आपण जेव्हा मांसाहार करून एखादी पूजा करत असाल तर ही पूजा कधीच असफल होत नाही किंवा मग त्या पूजेचं फळ कधीच मिळत नाही. याच्यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल, देवदेव करत असाल तरीसुद्धा तुमच्या अशा पद्धतीने पूजा केल्याने देखील कधीच काहीच फायदा होत नाही. पण जर अशा वेळी आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करतीये किंवा नित्यसेवा करतीये किंवा ती रोज तीन अध्याय वाचते तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात का? तर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार होत असेल तर रोज म्हणजेच बऱ्याच घरांमध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार असे आठवड्यातून जे पण खाण्याचे वार आहेत त्या वारांमध्ये जर प्रत्येक वेळी मांसाहार होत असेल तर त्या घरातील स्त्रियांनी हे नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत वाचन करू नये. कारण रोजच त्या गोष्टी घडत असताना स्वामी चरित्र सारामृत कसं वाचायचं हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही एक दिवस जो असतो, आता आपल्या प्रत्येकाला इच्छा असते की हो आपले दुःख कष्ट दूर व्हावेत किंवा मग स्वामींच्या आपल्या हातून काहीतरी सेवा व्हावी, आपण हे स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे किंवा वाचायचं आहे. मग तुम्ही कोणत्या दिवशी वाचू शकाल तर तो दिवस आहे गुरुवारचा दिवस. गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामी चरित्र सारामृताचे एक पारायण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये असं सतत मांसाहार होत असेल आणि तुम्ही तीन तीन अध्याय मिळून जर आठवड्यामध्ये एक पारायण करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशीच एक पारायण करा. म्हणजेच या ग्रंथामध्ये असलेले एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करा, म्हणजे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला पारायण तर करायचं आहे परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार पण होता कामा नये. मग अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता, म्हणजेच घरामध्ये बाकीचे लोक खात असतील, तुम्ही खात नसाल तरीसुद्धा त्या दिवशी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही ही स्वामी चरित्र सारामृताचे पारायण घरात करत आहात, त्या दिवशी तुमच्या घरातील लोकांना खाऊ नका असं सांगा. मग त्या दिवशी मांसाहार पूर्ण वज्र असला पाहिजे. मग तुम्ही त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत याचा पाठ जो आहे तो पूर्ण करू शकता, म्हणजे याचं एक पारायण करू शकता. यानंतर रोजच्या रोज ज्या घरामध्ये रोज नाही पण कधीतरी पंधरा दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा मांसाहार होत असेल तर अशा घरातल्या स्त्री किंवा अशा घरातील कोणतीही व्यक्ती स्वामी चरित्र सारामृताचे नित्यसेवेमध्ये जे आहे ते पाठ करू शकतात. फक्त तुम्हाला ज्या दिवशी म्हणजेच तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार आहे त्या दिवशी आपण हे पाठ जे आहेत ते सकाळी वाचन करायचं आहे. मग दुपारी संध्याकाळी तुम्ही कधीही मांसाहार करा, परंतु ते झाल्यानंतर आपल्या घरामध्ये मांसाहार बनवल्यानंतर आपण आपल्या स्वामी चरित्र सारामृत किंवा आपलं देवघर जे आहे त्याच्याजवळ फिरकायचं नाही, कारण हा इतका पवित्र ग्रंथ असतो. या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते. पण बघा, नित्यसेवेमध्ये रोज तीन तीन अध्याय तुम्ही वाचत असाल तर ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्यांनी मांसाहार करायचा नाही. घरातील इतर सदस्यांनी केला तरी चालेल, तरच तुम्हाला या केलेल्या सेवेचं फळ मिळेल. हा एक जो नियम आहे तो कसोशीने पाळण्याचा प्रयत्न करा, तरच केलेल्या पूजेचे फळ किंवा तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. कारण की आपण जी काही सेवा करतो ती नियमाने केली तर त्या सेवेचं जे फळ आहे ते आपल्याला मिळतंच. तर अशा प्रकारे बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी चरित्र सारामृत पारायण करत असताना कोणत्या नियमांचे पालन करायचे याबद्दल सविस्तररित्या जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.